चला चला चला, 1 कोटी रुपये एक नवरी, 1 कोटी रुपये एक नवरी. दोन नवरे आहेत आमच्याकडे. 2 कोटी रुपये तयार झालं जाग्यावर. हो.
हा.
तुला देतो त्यातलं 5 लाख रुपये.
पाच नाही पाहिजे मला, 10 पाहिजे तर.
ए, आशा वाढली काय लगी? हा?
ए, मी पण, मला पण 10.
10 पाहिजे तर आम्हाला.
तू आंघोळ करून ये आधी.
माझं 15 आलं मध्ये.
नाही, मला 10 पाहिजे तर.
ज्याला पुढचं नवऱ्या माणसानं द्याय तर पाहिजे तुम्हाला 2-2 कोटी रुपये. हा हा, 2 कोटी पैसे का कमी येतं का आमच्या नवऱ्या? होय.
होय.
बघ, दोन दोन लक्ष्म्या बनवले तर इथं बसून मी. होय. हा, माझ्याकडे दोन लक्ष्मी आहेत. त्या आहेत त्या.
आता दिसते का बरी?
मग माझ्याकडे दोन लक्ष्मी आहेत त्या, अजून दोन आहेत त्या माझ्याकडे. होय.
चार आहे त्या.
हा, म्हणजे 5 कोटी रुपये तयार झाला आपल्याकडे. हा? बघा, तुम्हाला नवरं बघितलं, त्यांच्याकडून मी 1-1 कोटी रुपये घेतो.
5 लाख.
हा, तुझं 1 कोटी रुपये, हिचे 1 कोटी रुपये.
मग माझं 15 लाख द्या मला.
ना कर बुक्क्या हानी ना, आशा वाढली तुझी लगेच खरपुड्या तोंडाचे.
मला सांगितलं 15 मला देऊन टाका.
दहा तेच की.
नशीब तुम्ही कोट रुपये म्हणलं नाही तर मी एक एक कोट म्हणल्यावर तसलं जॅकेट सारखं कोट म्हणतो.
नाही नाही मी तुला 5 लाख रुपये देतो.
नाही नाही पाच नाही.
तुला
नाही, 10वर, 10वर नाही तर 15वर आकडा जाईल मग जास्त आणखी. 20
बर, तुला 10 लाख रुपये. ए, तुला नाकार बुक्की दिला नवऱ्या बोचे. चल, तुझं लगीन करायचं.
तर आमच्या नवऱ्या कशा दिसते ते सांगा बाई.
हा, तुझं लगीन करायचं, तुझं करू एकटी जाऊ तर तुला 5 लाख रुपये देतो.
नाही हो तिकडे. 5 लाख नाही.
ए, थांबा तुमचं होऊ द्या.
बरं, 5.5 लाख रुपये.
नाही, 10 लाख, 10 लाख रुपये.
बरं, तुझं 10 लाख रुपये, बाकीचं 90 लाख मी घेणार.
बाई, आतापर्यंत म्हणत होता लगीनच करायचं नाही, आता पैसे म्हणल्यावर 10 रुपये, 15 रुपये काय
ए, थांबा. बर, 10 लाख तुला देतो आणि 90 लाख मी ठेवतो. ओके, डन. खुश. बँकेत एफडी करून टाकतो, 10 लाख खुश देतो आणि आपलं 90 कोट मी आपलं घेतो. आईश कुठे निघले.
हा, बरं असू
बरं, असं चेष्टेचा विषय झाला. नवरे एक ना विकणार नाही मी, होय.
हा. तर ही ब्लाऊज बघा, महिने शिलाया होय आहे.
हा.
हा, मी शिवलेलं ब्लाऊज
एक नंबर शिवलं, एक नंबर शिवलंय नाथखुळा.
आता ब्लाऊज शिवून म्हणलं साड्या पण घालून टाकावं.
सकाळी 1 वाजल्यापासून नवऱ्या नटायला लागले त्या, आता वाजले किती? 3. राईट, 2 तास घालवले ह्यांनी.
दोन नवऱ्या नटवायच्या म्हणल्यावर.
हा, बरोबर, एक एक तास तर जाणारच. होय, तर चला बाहेर तुमचा रील्स काढू, फोटो काढू.
त्यात अजून मला पण नटायचं होतं, पण म्हणलं ह्यांनाच 3 वाजले ते आपण मध्ये घातला गोळ तर काय किती वाजले.
मग काय तर. चला, तुमचा रील्स काढतो, फोटो काढतो मस्तपैकी. आता हे काय चाललंय त्या बाच्या त्यांच्या त्यांच्या घरी चालले ते ना, त्याच्यामुळे जरा दुःख वाटायला, त्यामुळे जरा नटवलं, जरा साड्या बिड्या घातल्या, कापडे चोपडे घेतली ह्यांना.
रडू नको, रडू नको.
होय, आता जरा फोटो रील्स काढतो. इकडची आठवण राहते, तिकडे गेल्या तुम्हाला काय उजळाय ते उजळा. होय, बरं म्हणजे आम्हाला काय करायचं? होय, चला.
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 चला पुढे.
चला चला. असं काय बघताय रे माझ्याकडे? हा, रागा रागानं. हा, मैदान मारले वाघानं, बघतोय रागानं, असं काय असतं की तो मी बघतोय का रागानं, वाघ चालला बांधानं, असं काय तर असतंय.
काय हं?
आता खाली करा, भ्या वाटाले मला. सुटकेचा श्वास पडला नाही तर नटल्या बिटल्या दोघ्या यायच्या, मला मारायच्या. म्हणून आमच्या बायकोनं मेकअप केला एवढा भारी. म्हणलं ह्याला फोटोशूट करतो, असं मला बुकी दाखवा लागेल असं करतो बा हा गरीबाला. चला, तुमचा रील्स काढू भारी भारी मस्त, नाचू आपण असं असं करून. येऊ येऊ, अशी पाहिजे हवा बाकी. चला, तसं उभा राहते ती काय?
हा तू बरा ग, तुला दाखवू बरा.
सांगितलंय. कसं उभारते त्या कसं.
धर गे मोबाईल. तसं नाही ग.
असं सांगितले.
असं असं उभं राहायचं. तुला सांगतो, तू बायांच्या गतीत आलो मी. बघ, असं करायचं, असं करायचं, असं मी तुमच्या हातात सांगते, असं करायचं. तर बायासारखं काही येत नाही मला, पण ह्याला पोच सांगितली. कॅमेरामन काय फोटो सांगतो मी, पोच सांगतो मी त्याला, पण उभं राहणं गरजेचं नसते. असं आहे. अजून कसं?
असं द्या, राहू द्या, तुम्ही फोटो काढा.
मायचा तुझ्या मी तुमच्या काम झालं म्हणून मला जावं म्हणता बरं वागत्या तोंडाच्या लगेच.
फोटो काढा की मग.
खवड्यांनो.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. थांबा, तुमचं घेते तसं. आता का मला काय पाठी दाखव गेटच्या बाहेर असं दाखव.
काय सांगायचंय, काय करायचंय, नवरे असल्या वास करावं लागते. गाम्या गुम झालो मी.
आम्ही काय झाले?
आता रील्स काढू मस्त हा. चला, फायनली रील्स आपली मुझसे अब दूर ना आजा.
चालू करा त्या. करू का?
मुझसे अब दूर ना आजा.
करू का?
आपटराव चाल तिला.
चालू.
ठीक आहे, चालू.
काय तर बोलला.
मुझसे अब
दूर ना जा
सजना.
तो काय का मागत राहते तुम्ही?
कधी पुढं
कुठं मागं राहते तरी. दोन दोन शैला नटली त्या. हा.
शैलाची साडी.
हा. शैलाचीच आहे का शिला?
शिला. शिला नाही. अहो, शैला.
शालू शालू.
शालू, शालू. नाव जाते. करू का?
पाय कसं लर्न करायचं हा?
सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग. सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याचं हाय ग. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग. ऐकून घे शैला, लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग.
हे आला का? एक नंबर आला ना? नाद खळा आला ना?
बघा आता बघा.
मग कट कर दे. काय चाल ना देईन काय खरपुडी होय. मग काय तर. हा.
आले.
कोणीकडं चालली ही बारके तर पळाली. जाऊ द्या, कॅमेरा आमचा जरा थोडा येडा बागडा आहे, त्याच्यामुळे जरा व्हिडिओ नीट नाही होय. तर मी असतो तर मग तसंच आहे, कॅमेरा मन
लगे कॅमेरा मनवर ढकलून द्यायचं.
या की इकडं मग.
चांगला असल्यावर कशाला एकदम
नाहीतर तुम्ही लय भारी चालतो आणि एक एक गड, एक तिसरी गड, एक चौथी गड.
माझं असतं वा नीट. आमचं कॅमेरामॅन जर नाही ना मग उलट चालायत नाही कॅमेरामॅनला होय.
येतच ना मला आता काय अंगावर असं करा की.
हा, अंगावर असं राहिलाय, चला एक व्हिडिओ करून घेऊ.
अंगार
प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा. हा, गाणं पाठ आहे ना?
सामे काय केलं की आहो, थांबा.
अय, असं असं केलं.
हां.
अंगारों सा अंबर सा लगता है मेरा समय ला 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 ला.
अंबरसा नाही, अंगरसा.
अंगारों सा.
हां, प्रॅक्टिस करा चला.
थांबा.
हां.
मी पण करू का?
अंगारों सा अंबर सा लगता है मेरा समय.
अरे ते तो तिथे एपराट एपराट करायली लगा. ती डायरेक्टर तुमच्या तिघाला बोलवून गेलं माहिती आहे का?
असं नाही हो, असं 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 असं
नुसतं हालायचंय वा.
ती बाई कसली भारी करते माहिती आहे का?
अशी करते, अशी अशी कशी हो तुम्ही करा.
असं.
हा, लॉर्ज डायरेक्ट फास्ट घेईल तुमचा डान्स बघून. ती नटी तर इंडस्ट्रीमध्ये गायब होऊन जाईल डायरेक्ट असा डान्स बघ.
घेऊन दिली ती बिल्डिंग वरनं.
कशी करली मामी, कशी करली माहिती आहे का? हो वाशी.
असं असं का असं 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 का असं.
असं कुठं असते का डान्स का ग?
आज चुकून झालं तसं हो. असं करायचं होतं मला असं.
हं. हं. तो अशी करते हो अशी. असं कोण डान्स करते येड्यानं?
वास जमलं जमलं, चांगलं चांगलं जमलं हा.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामी, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामी.
ले गई दिल मेरा मनचली, ले गई दिल मेरा मनचली. खाली वाली खाली वाली खाली वाली खाली वाली खाली वाली.
गाणं नाही, आम्ही रिॲक्शन केली हा. चला.
पण ही व्हिडिओ झालाच की.
मग काय. आला हे सगळे व्हिडिओ आपल्या ganesh shinde 43011 4301 हे इंस्टाग्राम आयडीवर बघायला भेटतील, तर सगळ्यांनी बघा.
माझ्या ह्याच्यावर काढायचं होतं सगळं, ह्यांनीच काढून घेतले ती.
तर मित्रांनो, मेकअप छान केले आणि तू ये, तुझा मान सन्मान करू. ये की, ये इकडे चल.
नको राजा. नको.
इकडे या.
ये खरंच ये.
शर्ट टाकू तुमच्या.
हे मस्तपैकी फुल आणलेलं आहे आणि हे शॉल पहिले हिने घेतलेले आहे. तर हे ए तू ये की बारके.
अगं ये की तू.
ये की तू.
थोडं माग सारखा.
हा.
म्हणजे आपले कपाळ.
तर हे फुल आणि ही हे धरा, सगळ्यांनी फुल धरा आणि ह्या आमच्या बायकोचा मान सन्मान करूया. आणि छोटासा आमचा हे सत्कार केला, तुम्ही तुमच्या पदरामध्ये घ्या, पडू देऊ नका अजिबात.
Thank you, thank you, पदरात.
तर मित्रांनो, खूप खूप छान असा मेकअप केलेला आहे. तर दोघींनी एक एक मला पप्पी द्यावी ही मी आमच्या <laughs> मंडळाकडे एक माझी विनंती करतोय, कागदा लिहून देतो. तर नाही, चांगला केलाय, छान केलाय. लवकरात लवकर नवऱ्या बाणा लागले आमच्या. होय नाही. म्हणजे शाळा शिका, इंग्लिश नाही लय नाही, उगाच थोडी थोडी इंग्लिश यावा शाळा शिका, मग तुमचं लगीन करू. तर मस्तपैकी आता जावा झोपा घरी जाऊन, लय लागला लगेच नाटायला जावा पळा. छान केला मित्रांनो व्हिडिओ, लाईक करा, कमेंट करून सांगा कसं झालं मेकअप.
Bye bye.